प्रभाग क्रमांक दहा मधील राजकीय मैदानात आता एक अपक्ष उमेदवारानं सर्व प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांना घाम फोडला आहे. अपक्ष उमेदवार शशिकांत जाधव यांनी आपल्या ऑटो रिक्षा या चिन्हाचा प्रचार करण्यासाठी चक्क शंभर रिक्षांचा ताफा रस्त्यावर उतरवून एक महाकाय रॅली काढली. या रॅलीचा संपूर्ण भाग प्रभाग हा दणाणून सोडला असून रिक्षा आता सुसाट धावणार अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. निवडणुकीत चिन्ह महत्त्वाचं असतं आणि ते मतदारांच्या मनावर बिंबवण्यासाठी शशिकांत जाधव यांनी अनोखी शक्कल लढवली. एकाच वेळी शंभर रिक्षा प्रभागातील गल्लीबोळातून फिरवून त्यांनी आपली ऑटो रिक्षा ही निशाणी घराघरात पोहोचवली आहे. या रॅलीमुळे प्रभागात सर्वत्र केवळ रिक्षांचा आवाज आणि जाधव यांच्या नावाचा जयघोष ऐकू येत होता. एकीकडे महाविकास आघाडी आणि सत्ताधारी पक्षांचं पॅनल रिंगणात असताना शशिकांत जाधव यांनी अपक्ष म्हणून दिलेला हे आव्हान अत्यंत तगडं मानलं जात आहे. शंभर रिक्षांच्या या ताफ्यानं केवळ प्रचारच केला नाही, तर आपली शक्ती किती मोठी आहे हेही विरोधकांना दाखवून दिलंय. या शक्ती प्रदर्शनामुळे प्रस्तावित उमेदवारांच्या गोटामध्ये आता चिंतेचं वातावरण पसरलंय. यावेळी माझी ऑटो रिक्षा ही निशाणी आता प्रभागातील प्रत्येक मतदाराच्या मनात घर करून बसली आहे. या रॅलीला मिळालेला प्रतिसाद पाहता मतदानाच्या दिवशी रिक्षाचा वेग कोणीही रोखू शकणार नाही, असा ठाम विश्वास शशिकांत जाधव यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक दहा मध्ये आता जिकडे तिकडे शशिकांत जाधव यांच्या रिक्षा रॅलीची चर्चा सुरू असून अपक्ष असूनही इतक्या मोठ्या प्रमाणात जमवलेली गर्दी आणि नियोजित प्रचार यामुळे निवडणुकीचं समीकरण बदलण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जाते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.